नारायणगाव येडगाव गणातून या ठिकाणी पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत, त्या माझ्या बरोबर आहेत. या ठिकाणी पाहूयात या विजयाचा आनंद त्या आपल्यासमोर कसा सांगतात त्या.
हा विजय माझा नसून सर्व शिवसैनिकांचा विजय आहे. तर निश्चितच आनंद आहे या निवडून आल्याचा माझा, पण हा शिवसैनिकाचा आनंद, यात मला जास्त आनंद आहे.
खरं तर बऱ्यापैकी वारसा जो लाभला तो आशिष, त्यांचे जे पती आहेत त्यांचा खरं तर फार राजकीय वारसा आहे. गेली 25 वर्ष ते या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून त्यांचं काम चालू आहे. आशिष माझ्याबरोबर पाहूयात. आशिष, या ठिकाणी काय सांगाल, या विजयामध्ये आपल्या सौभाग्यवती निवडून आले आहेत, काय सांगाल?
साहेब, खरं तर मी केलेली समाजसेवा, राजकारण फार कमी केलं, समाजसेवा जास्त केली. पण मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा शिवसैनिकांनी जे कष्ट घेतले, मग तो तळागाळातील फार लहान शिवसैनिकपासून तर सर्व पदाधिकारी, मग त्याच्यात नवीन जुने सर्वांचं फार मोठं योगदान आहे विजयामध्ये आणि त्यामुळं निश्चितच हा विजयाचा आनंद फार मोठा आहे. आणि असं विलेल्या कामाचं हे निश्चित जनतेने दिलेलं हे श्रेय आम्हाला आणि निश्चित तिच्या माध्यमातून निश्चित तीच ते काम करेल, परंतु तिला मार्गदर्शन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या अडचणी सोडवण्याचा निश्चित प्रयत्न राहील या माध्यमातून.
आपण स्वतः चळवळीतले कार्यकर्ते आहात, तळागाळातल्या माणसासाठी काम करण्याची आपली पहिल्यापासून तळमळ आहे. या सगळ्या अनुभवाचा आपल्या सौभाग्यवतींना कसा फायदा होऊ शकतो?
साहेब, 20 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये काम करत असताना प्रशासकीय कामावरती फार मोठा भर होता. प्रशासकीय कामाचा मला असं वाटतं की 20 वर्षात फार मोठा अनुभव आला आणि या माध्यमातूनच जितक्या लोकांसाठी जितक्या योजना राबवता येतील, जितक्या काही गोष्टी सर्वसामान्य माणसासाठी राबवता येतील तेवढा राबवण्याचा निश्चित ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रयत्न केला. पण एवढं नक्की की पंचायत समितीच्या माध्यमातून प्रशासकीय कामाचा फार जास्तीत जास्त अभ्यास करून लोकांपर्यंत त्या गोष्टी कशा पोचता येतील, लोकांना सुखसुविधा कशा देता येतील, त्याचा फायदा निश्चित त्या काळामध्ये केला जाईल.
नवीन काही उपाययोजना आहे, कारण जर तालुक्यामध्ये पाहिलं तर नारायणगाव ग्रामपंचायत ही अत्यंत श्रीमंत ग्रामपंचायत म्हणता येईल आणि त्याच विभागामध्ये आपलं सर्व काम चालणार आहे. तर नवीन काही उपाययोजना येडगाव आणि नारायणगावच्या माध्यमातून आपल्या असतील का?
साहेब, उपाययोजना म्हणजे मी खरं तर पाहिलं ना ते लोकांच्या ज्या अडचणी आहेत, मला असं वाटतं की फार काय अडचणी मोठ्या असण्यापेक्षा लोकांना दळणवळण, रस्ते हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणजे मी जे पाहिले की व संपूर्ण गणात फिरत असताना लोकांना रस्त्याच्या अडचणी मोठ्या आहे, काही ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या सुविधा व्यवस्थित नाही आहेत. त्यानंतर बऱ्याचशा लोकांना ज्या पद्धतीने हे जे लाभ जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मिळाले पाहिजे ते लाभ या ठिकाणी मिळाले नाही. पण एवढंच या ठिकाणी करता येईल की आता आशाताई बुचके जिल्हा परिषद गटातून निवडून आलेले आहेत. आशाताईंनी ही त्यांची चौथी हॅट्रिक आहे. आशाताईंचं अभिनंदन मला वाटतं सर्वप्रथम आपण या ठिकाणी केलं पाहिजे आणि आशाताईंच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त विकास कामं ह्या भागातला निश्चित आम्हाला करता येतील. माझ्याबरोबर ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्याच्यामध्ये मी जर सर्व शिवसैनिकांचं नाव घेतलं तर मी सर्वांचंच मी या ठिकाणी श्रेय, पण त्याच्यामध्ये आदरणीय संतोष नाना खैरे, तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, त्यानंतर आमचे जे तालुका संघटक आहे बाबू भाऊ पाटे या ठिकाणी आहेत, आमचे शरद अण्णा चौधरी या ठिकाणी आहे, नारायणगाव शहर प्रमुख संतोष दांगट या ठिकाणी आहेत, आमचे युवा प्रमुख आरिफ आतार या ठिकाणी आहे, आमचे हेमंत कोल्हे या ठिकाणी आहे, रमेश भाऊ कोल्हे या ठिकाणी आहेत, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक रशीदभाई इनामदार आहेत, रामदास बाळसराफ आहेत, नारायणगावचे सरपंच अशोक पाटे या ठिकाणी आहेत, विलास वाजगे देखील या ठिकाणी त्यांचं नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, रोहिदास मामा तांबे या ठिकाणी त्यांचा देखील उल्लेख मला या ठिकाणी केला पाहिजे की या विजयामध्ये ह्या सर्व शिवसैनिकांनी जे परिश्रम या ठिकाणी घेतलेत ह्या सर्व शिवसैनिकांचा आणि तळागाळातील प्रत्येक शिवसैनिकांचा, मग त्याच्यात गणेश भाऊ कोवडे असतील, शिवाजीदादा आढळराव असतील खासदार, ह्या सैनिकांनी ह्या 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 सर्व ज्येष्ठांनी जे जे मला वाटतं मार्गदर्शन केलं त्याच्यातून हा विषय निश्चित साकारलेला आहे आणि आजच्या विषयाचा आनंद हा निश्चित मोठा आहे.
शिवसेना 25 वर्ष सडली अशा पद्धतीमध्ये शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी उद्विग्नता दाखवलेली होती आणि त्याचा परिणाम म्हणून एकला चलोचा नारा दिला होता. मगाशी मी अण्णांशी पण त्याच विषयावरती बोललो, याचा आपला किती फायदा झाला असं वाटतंय?
साहेब, निश्चित याचा फायदा झाला, कारण मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची शाळा म्हणजे शिवसेना सगळ्यात महत्त्वाचा विषय. तुम्ही ज्याविषयी म्हटले चळवळीतले कार्यकर्ते, आणि मला असं वाटतं खऱ्या अर्थाने चळवळीतला कार्यकर्ता तयार होतो आहे शिवसेनेत. आणि ज्यावेळेला शिवसेना ही अशी की एक वादळ, एक झंझावत आहे, ज्यावेळेला त्या एक मधमाशाचं पोळं आहे मला वाटतं, त्याच्यावरती जर कोणी दगड मारला तर ते मधमाशा जशा चवताळून उठतात तसा मला वाटतं हा सगळा शिवसैनिक, तमाम महाराष्ट्रातला शिवसैनिक हा चवताळून उठला. आणि मला असं वाटतं आजचा जो विजय हा ह्या निश्चित याचं हे प्रतीक असं आपण म्हटलं तरी काय हरकत नाही.
चवताळून उठला हे ठीक आहे, परंतु हे चवताळणं जे आहे हे समाजाच्या उपयोगासाठी आपण अत्यंत शांतपणे संयमानं आणणं गरजेचं आहे. आपल्या उपाययोजना पण या ठिकाणी सांगितल्यात. आय वन न्यूज परिवाराच्या वतीनं आपलं या ठिकाणी अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. हे ते माझ्याबरोबरचे हे सगळेच उमेदवार होते. या ठिकाणी विविध पद्धतीनं त्यांचं या ठिकाणी भविष्याच्या दृष्टीने वाटचाल चालू असणार आहे. विजयाचा जल्लोष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. परत आपण अजूनही काही उमेदवारांची या ठिकाणी भेट घेणार आहोत.